आपण पाहत आहात sangharsha Yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. कोल्हापूर एल सी बी ची कारवाई, जिल्ह्यातील 7 ठिकाणी हातभट्टीवर धाड, 3.25 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त, 11 जणांवर गुन्हा दाखल. करवीर तालुक्यातील कंजारभाट वसाहत साईनगर, कनेरीवाडी, हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी व कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. सदर मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकांनी रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे साईनगर, कंजारभाट वसाहत, कनेरीवाडी, मानगाववाडी, तालुका हातकणंगले व कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या 7 भट्ट्यांवर छापे टाकून गावठी हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. एकूण 3,21,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून रसायन व दारू तयार करण्याचे सर्व साहित्य जागीच नाश केले. तसेच सदर आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय हुंबे, वसंत पिंगळे, संजय पडवळ, निवृत्ती माळी, प्रवीण पाटील, सचिन पाटील, संतोष बर्गे, विलास किरोळकर, अमित सर्जे, युवराज पाटील, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, रोहित मर्दाने, नवनाथ कदम, दीपक घोरपडे, राजू कोरे, विनोद कांबळे, विशाल चौगुले व अरविंद पाटील या पथकाने केली आहे.
sangharsha Yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.